हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आता मी बदललेले आहे. पहिले नाव होते जिने की तमन्ना आहे, पण काही कारणास्तव मी 2 दिवसापूर्वी नाव चेंज केले आहे. मी इथे रोज खायला द्यायला येते आणि ही आहे ती सोसायटी की ज्या सोसायटीतल्या दोन जेंट्स लोकांनी मला म्हणजे खूप त्रास दिला काही कारण नसताना. मी त्यावेळेस इथे समोर जी लाल गाडी, व्हाईट गाडी आणि ग्रे गाडी दिसते ना, तिकडे डॉगींना खायला देत होते. तर या सोसायटीतील, म्हणजे ह्या सोसायटीला मला दाखवायचं नव्हतं, पण मी आज दाखवते. किमया नाव आहे या बिल्डिंगचं. पहिल्या मजल्यावरून आणि खाली पार्किंगमध्ये एक जेंट्स उभे होते. त्यांनी मला खूप म्हणजे माझ्याशी कारण नसताना भांडले, इथं खायला नका देऊ, तुमचं कारण नाही, आणि भरपूर काय खूप बोलले. जर ही तुमचे कुत्रे आहेत तर तुम्ही घरी घेऊन जा, त्यांना खायला द्या. म्हणजे अनेक लोकांशी असे हे लोक वादविवाद करतात, म्हणजे जे खायला देतात त्या लोकांशी. म्हणून मी जर ठीक आहे, मी म्हटलं हो सगळे माझ्या, ते बोलले तुमचे इंडियातले सगळे डॉगी तुमचे आहेत का? तर मी म्हटले हो, ते माझे सगळे डॉगी आहेत. म्हणून मी काल माझ्या चॅनलचे नाव मी माझ्या नावावरून ठेवले आहे, Sangita's Street Tales म्हणून. तर प्लीज कृपा करून मला सपोर्ट करा, कारण ह्या लोकांना आता मी दाखवूनच देणार आहे, कारण मी आता घाबरणार नाही. बघा आता इथं पण नवीन बिल्डिंग तयार होते, कमीत कमी 30 मजली बिल्डिंग आहे आणि या बिल्डिंगचा मालक एक मारवाडी आहे. काही दिवसांनी या लेकरांना इथे बसून देणार नाहीत, कारण हे लोक असेच करतात. मोठमोठ्या इमारती म्हणजे 2-2 3-3 करोडला एक एक फ्लॅट जातो इथला. ये पटकन इकडं तू. हाय फ्रेंड्स, नमस्कार. कैसे आप सब लोग? मैंने कल आपको बोला था कि मैं मेरे चैनल का नाम मैंने चेंज कर दिया, क्योंकि देखो ये है वो बिल्डिंग जहाँ से मुझे दो जेंट्स लोगों ने बहुत मतलब इतनी गंदी गंदी बातें सुनाई थी और वो मुझे बोले कि क्या आपके बच्चे का? तो मैंने बोला हाँ, मेरे सब इंडिया के जो स्ट्रीट डॉगीज़ है, जो भी है, जो रास्ते पे रहते वो सब मेरे डॉगी है. इसलिए मैंने मेरे अपने चैनल का नाम Sangita's Street Tales ऐसा रखा है. तो प्लीज़ मेरी मदद करें. अगर मेरा काम अच्छा लगा तो मुझे कमेंट्स में बताइए. देखो ये मेरे बच्चे, यहाँ 15 से 20 बच्चे हैं. आज मैं जल्दी आ गई हूँ. चलो पिलो, चल बाय. चीनी, चाय कहाँ पे है? चाय को बोला, चाय कहाँ गई? चाय नहीं दिखाई दे रही. देख ए चीनी, चाय कहाँ पे आए? चाय नहीं मिल रही है. चाय कहाँ पे चाय? चल आजा.
चिनी, चिनी, नो नो, काही करत नाहीत, मी आहे ना, काही करणार नाही आहेत तुला. पण आपली चाय कुठे गेली बाळा? चिनी, चाय कुठे आहे आपली? ए चिनी, थांब अजून देते, तू खाते. चलो बाय. राजा ये लवकर. हाय फ्रेंड्स, नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे आत्ता चेंज केलेलं आहे माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव काही कारणास्तव, तो मी व्हिडिओ टाकलेला आहे. आणि आत्ता माझ्या चॅनलचे नाव आहे Sangita's Street Tales. तर ही माझी लेकरं आहेत बघा, आणि फक्त ह्या लेकरांसाठीच मी माझ्या म्हणजे दिवसातले 3 तास मी यांच्यासाठी देत असते. चला राजा ये लवकर, चल राणी, कमॉन, चला जॉय, चल चल दंतू दंतू. प्रत्येकाची वेगवेगळी कहाणी आहे इथल्या डॉगींची. खरं तर खूप वाईट वाटतं, पण यांच्याबरोबर राहून जो आनंद मिळतो ना, खरंच हे इतके जीव लावतात ना, भरभरून प्रेम करतात माझ्यावर. चल राणी, मीरा, ब्रुस. आणि हा आमचा राजा, हा दंतू आणि हा जॉय, हा ब्रुस, सगळ्यांचा राजा. चला या लवकर, खाऊ खायला या. मस्ती करायची नाही. थांब थांबा गे सर, नो मस्ती, मग देणार नाहीये. आज तिकडं कार्यक्रम आहे काहीतरी, म्हणून यांना इकडं खायला दिलंय. थांब दंतू, तुला तिकडे देते. दंतू ये तू सर, दंतू ये इकडे, चल ये दंतू, ये पटकन, चल इकडे, हे इकडे इकडे, चला चला. त्यातलं काय, त्या बघ तिथं जॉय, हे घे, हे घे इकडे, हे बघ इथे जॉय, हे घे, हे बघ इथं ठेवले, घेते सर. दंतू ये, चल दंतू तू इकडे चल ये.
घे बाळा, हे घे, चल. ए त्याला खाऊ दे. सरा, तुम्ही किती खाताय? सगळ्यांचंच खाऊन टाकताय ना रे. हे खा, हे खा जॉय. किती खायला द्यायचं तुम्हाला? किती पोटच भरत नाही यांचं, कितीही टाका, कधी पोट भरेल माहिती नाही. ब्रूस एकटंच खा, दी एंड सगळं एकटंच. बाकीच्यांना काय ठेवायचं की नाही आपण? होय रे. चला मी जाते आता. मीरा तू का नाही आली सगळ्यांबरोबर? तू हिरोईन आहेस का मीरा? हे अरे तिला खाऊ देत आता. किती किती खाल्लंय तुम्ही? खाऊ देत तिला, खाऊ देत तिला, तिला खाऊ दे मीराला. खा मीरा. ब्रूस तू किती खातो सगळ्यांचं राव, वेडायस का ब्रूस? सर मागे खाऊ दे त्याला. मीरा खा तू, गुड गर्ल. ए राजा तू किती खाल्लंयस रे? तिला खाऊ देत ना. खेळण्याचा तास चालू झाला आहे आता यांचा, खाऊन पिऊन मस्त मजा करून. हा बॉटलचं झाकण काढायचा प्रयत्न करत होता राजा. हे बघा कसे मस्तीखोर आहेत हे लोक आमची. कारण मी आता टेकडीवर चालले आहेत, हे खाऊन पिऊन इथं मला सोडवायला आलेत आता. आणि हे बघा इकडं बसलेत काय मस्त मजेत हिरवळीत.